ओरियन मॉल आणि नेहरू सायन्स सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले एक विशेष विज्ञान प्रदर्शन नागरिकांसाठी खुले झाले आहे. येत्या 25 मे 2025पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात विज्ञान शिक्षणामध्ये आवड निर्माण व्हावी आणि नवीन कल्पनांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने विविध उपक्रम सादर करण्यात आले आहेत. ओरियन मॉलचे मंगेश परुळेकर आणि मनन परुळेकर यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. हे प्रदर्शन विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी विज्ञानाच्या आकर्षक, माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक जगात डोकावण्याची एक अनोखी संधी आहे. नेहरू सायन्स सेंटर अनेक वर्षांपासून प्रत्यक्ष प्रयोग, बोलकी मॉडेल्स आणि ज्ञानवर्धक कार्यशाळांच्या माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञान लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचवत आहे. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांना चित्तथरारक लाईव्ह प्रयोग पाहण्याची आणि त्यात सक्रिय सहभाग घेण्याची संधी मिळेल. या व्यतिरिक्त लहान मुलांसाठी खास मनोरंजन गोष्टी, शिक्षकांसाठी मार्गदर्शनपर कार्यशाळा आणि पालकांना विज्ञानाचे महत्त्व सोप्या पद्धतीने समजावून सांगणारे सत्र आयोजित केले आहेत. विज्ञान अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मदत करणाऱ्या आधुनिक कल्पनांचा अनुभव घेणे हा या प्रदर्शनाचा महत्त्वाचा भाग आहे. हे विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीला एक वेगळी आणि अर्थपूर्ण दिशा देईल. या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाबद्दल कायमस्वरूपी आवड निर्माण होईल अशी आम्हाला खात्री आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ओरियन मॉलच्या वतीने करण्यात आले आहे.